अगं तू नदी तो तारो फोटो पण चालसे, तू नदी तो तारो फोटो पण चालसे, फोटो नदी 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 तो फोटो कॉपी पण चालसे. चाल बघा, चाल बघा, गप बघ. ते गवळण त्या वाईट बोललेलं नाही, मग आपण पण गवळण वाईट नाही बोलायचं कसं. अगं मला नको बोलू तुझ्या मायला तू बोल. हा जायचं मथुरेला. अगं नंदनवन इकडे आहे, तो नंदराजाचा तो सुपुत्र श्रीकृष्ण त्या गोकुळात आहे आणि या दळभद्री चालल्या तिकडं परक्याकडं. अगं मला नको बोल तुझ्या मायला तू बोल ग, अगं मला नको सांगू तुझ्या आईला तू बोल ग. तुझ्या आईला आईला आईला, अगं तुझ्या मायला मायला मायला, तुझ्या मायनं वाढवलं दया दुधाचं मोल गे, तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग,
तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग, तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग.
मला नको बोल तुझ्या मायला तू बोल ग, मला नको बोल तुझ्या आईला तू बोल ग, मला नको सांगू तुझ्या आईला तू बोल ग. तुझ्या आईनं तुझ्या मायनं दुधाचं मोल ग,
तुझ्या आईनं ठरवलं दया दुधाचं मोल ग.
व्यवहार रोकडा माझा म्हणून मी लावला तुझ्याकडं उकडा, तोलून मोलून कशाला वाढवते आकडा, तोलून
मोलून कशाला वाढवते आकडा, तोलून मोलून कशाला वाढवते आकडा.
झगडा कशाला तू जाऊ नको खोल ग, झगडा कशाला तू जाऊ नको खोल ग. तुझ्या आईनं तुझ्या मायनं तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचा मोल ग, तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचा मोल ग.
तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग, तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग. आहा!
साधी भोळी आम्ही गोकुळची माणसं, कशी शिवारात कणस. साधी भोळी आम्ही गोकुळची माणसं, कशी शिवारात कणस.
गोडी गुलाबीन राहतो तळ्यामध्ये हंस.
गोडी गुलाबीने राहतो तळ्यामध्ये हंस. गोडी गुलाबीने राहतो तळ्यामध्ये हंस.
चान्स तुला ना करू नको घोळ ग, चान्स तुला ना करू नको घोळ ग. तुझ्या आईनं तुझ्या मायनं तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग. तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग.
तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग. तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग.
मला नको बोलू तुझ्या मायला तू बोल ग. मला नको बोलू तुझ्या आईला तू बोल ग.
तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग. तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग. तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग. तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग. तुझ्या आईनं वाढवलं दया दुधाचं मोल ग.
अठरा कुंभाला सांगतो न काऊल केदारलिंग बांधतो. अठरा कुंभाला सांगतो न काऊल केदारलिंग बांधतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
वाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. गणिता वाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो.
अठरा कुंभाला सांगतो, अठरा कुंभाला सांगतो न काऊल केदारलिंग बांधतो. धनी चव्हाटा
वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. गणिता वाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो.
माझे अजून माझ्या बारीचे तीन मिनिटं आहेत. हा, अरे मांडवे पण आलं, आता काय टेन्शन not. घेतो हा दोन शब्द. बिन साजन झोला झोलो आमच्या मनासारखं झालं. ठाकरे बंधू एकत्र आले. हा, आमच्या मनासारखं झालं. ठाकरे बंधू एकत्र आले. आता इंजिन संगे हाय मशाल, दादा गंगेत घोडा न्हाल. आलं, ठाकरे बंधू एकत्र आले.
आता मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं.
इंजिन संगे आता मशाल, गंगेत घोडा न्हाल. आमच्या मनासारखं
झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं. आता मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं.
तेरा प्यार है कितना प्यारा. हा. अरे जमून मावळा अठरा पगड, जिंकत गेले एक एक गड. अरे जमून मावळे अठरा पगड, जिंकत गेले एक एक घोड. आली बातमी छापून गोड, झाली युनेस्कोत निवड. बारा किल्ल्यांची निवड झाली युनेस्कोत निवड. बारा किल्ल्यांची निवड झाली युनेस्कोत निवड. बारा किल्ल्यांची निवड झाली युनेस्कोत निवड.
बारा किल्ल्यांची निवड.
हा जमून मावळ अठरा पगड, जिंकत गेले एक एक गड. जमून मावळ अठरा पगड, जिंकत गेले एक एक गड. बातमी आली गोड, झाली युनेस्को निवड. बारा किल्ल्यांची निवड झाली युनेस्को निवड. बारा किल्ल्यांची निवड. युनेस्कोमध्ये युनायटेड नेशन्स जे सगळ्या जगाचं प्रतिनिधित्व करते, अशी युनायटेड नेशनची युनोची एक महत्वाची संस्था आणि त्याच्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्र, शैक्षणिक असतं आणि वारसा स्थळांची यादी आणि ते आपल्या राजांचे किल्ले त्याच्यामध्ये गेलं आलेलं आहेत. महाराज हे काय करता बाय झालं काय गंमत दाखवतो इकडे. या मराठी मुलकात परप्रांतीयानो, या मराठी मुलकात परप्रांतीयानो मराठी बोलायचं नाही बोलेगा बोलला तर, अरे नाही बोलेगा बोलला तर दात त्याचं घशात घालायचं. नाही बोलेगा बोलला तर दात त्याचं घशात घालायचं. नाही बोलेगा बोलला तर दात त्याचं घशात घालायचं. नाही.